नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती रसायन रेसिपी आहे. तुम्हाला समजलं नसेल तर मी सांगते. दूध आणि दहीपासून जे पदार्थ तयार होतो, म्हणजे जो दही बनतो त्याला रसायन बोलतात. हा दही आपण जमा करायला ठेवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये कधीकधी खूप जास्त प्रमाणात पाणी तयार होतं आणि ते विरजण व्यवस्थित बनत नाही. तर आजची आपण रेसिपी बघणार आहोत. हा मी दूध घेतला आहे अर्धा लिटर आणि त्याला गॅसवरती गरम करायला ठेवली आहे. थोडंसं 2 चम्मच मी ह्याच्यामध्ये पाणी, साधं पाणी ॲड केलं आहे आणि हा दूध आपण 10 ते 15 मिनटं स्लो फ्लेमवरती छान गरम करून घेणार आहोत. बाजूला जी साई येते ते आपण चम्मचने आतमध्ये दुधामध्ये मिक्स करायची. दूध हा मी जो घेतला आहे तो मी डेअरीमधून दूध आणला आहे. सुपर दूध असं करून नाव आहे त्या दुधाचं. आणि हा दूध आपण छानपैकी गरम करून घेतला आहे. जास्त वेळ जेवढे दूध गरम होईल तसं आपला दही खूप सुंदर बनेल. म्हणजे दूध हा व्यवस्थित गरम झाला पाहिजे तर त्याचा दही व्यवस्थित बनतो. आणि बऱ्याचदा तुम्ही बघता की बाहेरून दही घेता, काही ठिकाणी खूप चांगलं दही मिळतो, बट काही ठिकाणी त्याच्यामध्ये पाणी असतं. तर तसं नाही झालं पाहिजे म्हणून दूध चांगलं गरम करून घ्यायचं असतो. मी हा बघा दूध गरम करून घेतला आहे. अर्धा लिटर आपण घेतला होता, त्याच्यामधला थोडासा काढून ठेवून दिला आहे, कारण आपल्याकडे भांडा जो आहे दही बनवण्यासाठी तो लहान घेतला आहे मी. दुधाला आपण 10 मिनटं थंड करून घेतली आहे आणि हा पूर्ण थंड नाही झाला आहे तर थंड गरम आहे, म्हणजे आपल्या जिभेला सोशेल अशा पद्धतीचा दूध आहे. आणि आपण आता ह्याचा दही जमा करणार आहोत. इथे मी हा मातीचा भांडा घेतला आहे. तुम्ही त्याऐवजी कोणताही घेऊ शकता, स्टीलचा किंवा जो पण घरी तुमच्या अवेलेबल असेल तो, प्लास्टिक सोडून. हा आपण आता दूध ह्या भांड्यामध्ये सर्व काढून घेऊया. आपण आता ह्या दुधामध्ये लिंबूरस ॲड करणार आहोत. लिंबूरस जेव्हा आपण घेतो त्याच्यामध्ये जर बी पडलेला असेल तर तो काढून बाहेर घ्यायचा आहे आणि फक्त रस आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. मी जेव्हा गावी कोकणात राहत होती त्यावेळेस आमच्या घरी गाई असायच्या आणि तेव्हा दिवसाला जवळजवळ 3 ते 4 लिटर दूध घरी असायचाच असायचा. त्याच्यामुळे आईला एक सवय होती की ती संध्याकाळी दूध गरम करून आम्हाला प्यायलासुद्धा द्यायची आणि बाकीचा उरेल त्याचा दही जमा करायची. दही जमा करून सकाळी कढी किंवा छास जे पण पदार्थ जेवढे बनवता येतील तेवढ्या जास्त प्रमाणात ती बनवायची. पण तेव्हा ती लिंबूरस नव्हती ॲड करत, ती कोकम सुकलेला जो कोकम असतो, आंबट कोकम, तो ॲड करायची आणि तो अख्खा कोकम ॲड करून ती रात्री दही ठेवून द्यायची बनवण्यासाठी. मी सुद्धा हा व्हिडिओ रात्री शूट केला आहे आणि आत्ता जवळजवळ 7:30 झाले आहेत रात्रीचे, सॉरी संध्याकाळचे. आत्ता आपण हा सकाळी दही बघणार आहोत, कशा पद्धतीने हा दही बनतो ते. तुम्ही कोणकोणत्या पद्धतीने दही बनवता मला कमेंट करून सांगू शकता. पूर्वी दही मटक्यामध्ये लावलं जायचं आणि तो मटका शिक्यावरती ठेवला जायचा. आणि हा मी आज जो बनवला आहे तो मी फ्रीजमध्ये नव्हता ठेवला भांडा, तर भांडा तो मी अशा ठिकाणी ठेवला होता जिथे कोणाचा हात लागणार नाही, तो भांडा सारखा सारखा इकडे तिकडे हलणार नाही, अशाच ठिकाणी मी तो ठेवून दिला होता. आणि आपण जेव्हा दही जमा करतो तेव्हा हा भांडा फ्रीजमध्ये नाही ठेवत. दही छान सुंदर जमा झाला आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा ऑल बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा आपण भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.